शेतकरी मित्रांनो, आज आला आज आपण आलो आहोत ऊसाच्या प्लॉटमध्ये. आपल्या हे पाठीमाग ऊस आहे आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे ऊसामध्ये काय असते, तर ऊसामध्ये भरपूर रोगराई काढायची असते. आता तुमच्या सर्व रोगांपासून तुम्हाला मुक्ती, म्हणजे तुम तुम्हाला आतड्याचे विकार होणार नाही. त्याच्यानंतर तुम्हाला कावीळ, हळद्या, पंडू, हाडीताप, सांधेदुखी, मानेची विकार, आतड्याचे विकार हे काहीच होणार नाही. याचा सर्वात मुख्य म्हणजे ऊस. या ऊसामध्ये जे अन्नद्रव्य असतात, जे व्हिटॅमिन असतात, ते आपल्या शरीराला पोषक असतात आणि हे सर्व व्हिटॅमिन आपल्या शरीराला पोषक असतात, ते फक्त आपल्याला ओळखायचे असतात. तर काय करायचं, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या सर्व रोगांपासून वर्षभर दूर राहायचं असेल तर आपल्याला आपल्याला मजबूत बनायचं असेल तर आपल्याला ऊसाचा उपयोग घ्यायला लागेल. तर काय करायचं, ऊसाचा उपयोग कसा घ्यायचा? तर ऊसाचा उपयोग घेण्यापूर्वी आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे सकाळी आपण जे उठतो, चहा वगैरे घेतो, तर त्यावेळेस ब्लॅक चहा घ्यायचा, ब्लॅक टी. त्याच्यानंतर अन्नद्रव्य, अन्न कुठले खायचं नाही, नाश्ता वगैरे करायचा नाही. त्याच्यानंतर एक घंट्यानंतर असा ऊस घ्यायचा एक. हा ऊस घेतल्यानंतर साधारण जो जिथपर्यंत हा जाड वाटतो तिथपर्यंत घ्यायचा, जे तो गोड असतो. नंतर कोवळा शेंड्याचा थोडा सपक असतो, तो घ्यायचा नाही. आणि तो ऊस सकाळी आठ वाजेपासून बारा वाजेपर्यंत कोवळ्या उन्हामध्ये बसून हा ऊस खायचा, पोटभर खायचा, भरपूर पोटात पाणी जमा झालं पाहिजे. असं हप्त्यातून दोन वेळेस करायचं. आणि त्या दिवशी खाल्ल्यानंतर बारा एकच्या नंतर आपल्याला साधारण भूक लागेल. त्यावेळेस साधारण एक दोन पोळी किंवा ज्वारीची भाकरी खायची, अर्धवट उपाशी राहायचं. संध्याकाळी भरपूर भूक लागेल, त्यावेळी भरपूर जेवण करायचं. आणि नंतर दुसऱ्या दिवसापासून तुम्हाला एवढी भूक लागेल, एवढी भूक लागेल की तुम्ही विचारही करू शकणार नाही, एवढी भूक तुम्हाला लागेल. आणि असं तीन महिने करायचं, म्हणजे हप्त्यातून दोन दोन वेळेस. तीन महिने कोणते? नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी. म्हणजे ऑक्टोबरमध्ये हिवाळा चालू जरी झाला तरी थंडी तेवढी पडत नाही. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी थंडी भरपूर राहते. ह्या महिन्यामध्येच हा प्रयोग करायचा. आणि ऊसामुळं तुम्हाला फायदे एवढे होतील, तुमची हाडीताप राहणार नाही, हळद्या नाही, पंडू नाही, कावीळ येणार नाही, तुमची सांधे सांधेदुखी राहणार नाही, किंवा तुम्हाला आतडीचे काही विकार असतील, पोट साफ न होणे किंवा पोटामध्ये गॅस भरणे, हे सुद्धा बाहेर पडेल तुमच्याला. म्हणजे तुमच्या जुनं जे आतडीमध्ये तुम्ही जसं आता मॅगी वगैरे किंवा वळवट वगैरे खाता, त्याचेसुद्धा तुम्ही ज्याला आपण नूडल्स म्हणतो, हे नूडल्स जे असते, हे नूडल्स आतमध्ये आतड्यात अटकून बसते, हे सुद्धा सगळं साफ होईल. सडलेले किडलेले म्हणजे जे काय अन्न असते आपल्या याच्यात सडलेलं, जे काळं पडलेलं असते पोटामध्ये, ते आपल्याला इथून बाहेर पडेल सगळं. आणि तुम्हाला एवढी भूक लागायला सुरुवात होईल दुसऱ्या दिवसपासून की तुम्ही विचारही करू शकणार नाही. आणि याच्या प्रयोग केल्यानंतर दुसऱ्या दिवसपासून नाश्ता बंद करायचा, सकाळचं अन्न घ्यायचं नाही, डायरेक्टली सकाळी ब्लॅक टी घ्यायचा आणि सरळ सरळ आपला दुधाचा जरी घेतला तरी चालते, परंतु अकरा ते बाराच्या दरम्यान जेवण करायचं. आणि संध्याकाळी तुम्हाला लवकर भूक लागते, सात वाजता, सहाला अशा प्रकारे, तेव्हा भरपूर जेवण करायचं. आणि तुम्हाला वर्षभर कुठल्याही प्रकारची रोगराई येणार नाही, त्यामध्ये तुम्हाला हाडीताप नाही, काहीच येणार नाही, मानेचे विकारसुद्धा होणार नाहीत, गॅसेस होणार नाहीत, तुमचा मूड फ्रेश राहील, कुठलीही रोगराई तुम्हाला येणार नाही आणि तुम्ही एकदम तंदुरुस्त व्हा. कारण शरीर तंदुरुस्त तर सर्व तंदुरुस्त. तर त्यासाठी तुम्ही हा ऊसाचा उपयोग करा आणि ऊस भरपूर तीन महिन्यापर्यंत ऊस तुम्ही अंशापोटी सकाळी कोवळ्या उन्हामध्ये मात्र खायचा. तर असा उपयोग तुम्ही करा आणि तुमची प्रकृती जी आहे ही जबरदस्त बनवा आणि ऐंशी टक्के रोगांना आपल्या शरीरापासून दूर ठेवा.